बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. अदानी समूहाने बिहारमध्ये thermal power, smart meter, cement, logistics, gas वितरण आणि कृषी लॉजिस्टिक्ससह अनेक क्षेत्रांमध्ये सत्तावीस हजार नऊशे कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे. यामुळे सुमारे त्रेपन्न हजार पाचशे लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या घोषणा शुक्रवारी Bihar Business Connect Investor Summit दोन हजार चोवीस मध्ये अदानी एंटरप्राइजेसचे व्यवस्थापकीय संचालक आणि संचालक प्रणव अदानी यांनी केल्या. मुख्यमंत्र्यांचे आभार मानताना प्रणव अदानी म्हणाले, नितीशजी, तुमची दृष्टी आणि दूरदृष्टी अतुलनीय आहे. बावीस वर्षापूर्वी आपल्या देशाचे रेल्वे मंत्री या नात्याने तुम्ही आजपर्यंतचा सर्वात मोठा बदल ऑटोमेटेड सॉफ्टवेअर वापरून तिकीट बुकिंग प्रणाली आणली. या प्रणालीमध्ये पहिल्या दिवशी केवळ एकोणतीस बुकिंग होते आणि आता एकाच दिवसात तेरा लाख तिकीट बुक झाली आहेत. यामुळं हे जगातील सर्वात व्यस्त ऑनलाईन आरक्षण प्लॅटफॉर्म बनलंय. कंपनीच्या नियोजित गुंतवणुकीमुळे हजारो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगाराच्या संधीही निर्माण होतील, असं प्रणव अदानी म्हणाले. अदानी समूह लॉजिस्टिक्स, गॅस वितरण आणि कृषी लॉजिस्टिक्स क्षेत्रात एकूण दोन हजार तीनशे कोटी रुपयांच्या गुंतवणुकीची योजना आखत आहे, ज्यामुळे सत्तावीस हजार अतिरिक्त प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष स्थानिक रोजगाराच्या संधी देखील निर्माण होतील. अदानी म्हणाले की समूहाने या क्षेत्रांमध्ये आधीच आठशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक केली आहे आणि पंचवीस हजार लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत. परळी नगरपालिकेत प्रधानमंत्री आवास योजना विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यास मंत्री धनंजय मुंडे समर्थक माजी नगरसेवक आणि एका माजी नगरसेवकाच्या पुत्राने मारहाण केल्याची घटना आज घडली आहे. दरम्यान वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर विरोधकांकडून जोरदार हल्लाबोल सुरू आहे. यातच आता धनंजय मुंडे यांच्या समर्थक माजी नगरसेवकाने कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानं त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. परळी नगरपालिका कार्यालयात प्रधानमंत्री आवास योजना विभागात गायकवाड नावाचे कर्मचारी शुक्रवार दिनांक वीस डिसेंबर रोजी सकाळी कार्यालयात आल्यानंतर धनंजय मुंडे समर्थक माजी नगरसेवक अनवर मिस्किन आणि एका माजी नगरसेवकाच्या पुत्राने घरकुलाच्या कारणावरून त्या कर्मचाऱ्यास शिवीगाळ करत मारहाण केली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून कर्मचाऱ्यास मारहाण झाल्यानंतर नगरपालिका कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलं. या प्रकरणी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी नगर परिषद कर्मचाऱ्यांनी परळी शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. धनंजय मुंडेंच्या अडचणीत पुन्हा वाढ होण्याची शक्यता, समर्थक माजी नगरसेवकाकडून नगर परिषद कर्मचाऱ्यास मारहाण. परळी नगरपालिकेत प्रधानमंत्री आवास योजना विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यास मंत्री धनंजय मुंडे समर्थक माजी नगरसेवक आणि एका माजी नगरसेवकाच्या पुत्राने मारहाण केल्याची घटना आज घडली आहे.
दरम्यान वाल्मिक कराड यांच्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावर विरोधकांकडून जोरदार हल्लाबोल सुरू आहे. यातच आता धनंजय मुंडे यांच्या समर्थक माजी नगरसेवकाने कर्मचाऱ्याला मारहाण केल्यानं त्यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्या बंगल्याची दोन अज्ञातांनी रेकी केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यात दोघेही मोटरसायकलवरून आले होते. त्यांनी राऊत यांच्या बंगल्याचे फोटोही काढले. बंगल्यातील सुरक्षा कर्मचाऱ्यांनी भांडूप पोलिसात या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. तसंच पोलिसांनी तपास सुरू केलाय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत आणि त्यांचे भाऊ आमदार सुनील राऊत यांच्या बाबतीतील ही गंभीर घटना समोर आली आहे. सकाळी साडेनऊच्या सुमारास संजय राऊत यांच्या भांडूप येथील मैत्री या बंगल्याची दोन अज्ञातांकडून रेकी करण्यात आली आहे, अशी माहिती समोर आली आहे. संजय राऊत यांच्या बंगल्याबाहेरील सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसलं आहे की दोन दुचाकीस्वार त्यांच्या बंगल्याच्या मागच्या बाजूला येऊन त्यांनी बंगल्याचे फोटो काढले. संजय राऊत यांचे कुटुंबीय बाहेरगावी गेले असल्याची माहिती समोर आली आहे. राऊतांच्या बंगल्याच्या रेकीचा प्रकार घडल्यानंतर स्थानिक पोलीस या प्रकरणाची चौकशी करतायत. महाविकास आघाडी सरकारच्या काळात संजय राऊत यांना वाय प्लस दर्जाची सुरक्षा होती. मात्र आता महाविकास आघाडीचे सरकार गेल्यानंतर त्यांच्या सुरक्षेत कपात करण्यात आली आहे. आता केवळ एक कॉन्स्टेबल त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात असतो. संजय राऊत यांनी देखील याबाबत खुलासा केलाय की असा प्रकार पहिल्यांदाच घडलेला नाही, तर याआधीही तीन वेळेस बंगल्याची रेकी करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठी माणसाविषयी गरळ ओकत एका मराठी कुटुंबाला मारहाण करणाऱ्या अखिलेश शुक्ला नामक अमराठी व्यक्तीला महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाकडून निलंबित करण्याची घोषणा केली आहे. कल्याण येथील योगीधाम परिसरातील अजमेर हाईट्समध्ये राहणाऱ्या अखिलेश शुक्ला यांनी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या देशमुख कुटुंबियांना गुंडाकरवी मारहाण केली होती. या घटनेचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. पोलिसांनी शुक्लावर गुन्हा दाखल केला, पण त्यांना अटक करण्यात दिरंगाई झाली. त्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली होती. विरोधकांनी शुक्रवारी नियम दोनशे एकोणनव्वद अंतर्गत हा मुद्दा विधान परिषदेच्या पटलावर मांडला. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विस्तृत निवेदन करत अखिलेश शुक्ला यांना महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळातून निलंबित करण्याची घोषणा केली. यावेळी त्यांनी सभागृहाला मुंबई आणि परिसरातील मराठी माणसांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नसल्याची ग्वाही दिली. देवेंद्र फडणवीस म्हणाले, अखिलेश शुक्ला हा एम टी डी सीचा कर्मचारी आहे. त्याच्यावर आणि त्याच्या पत्नीवर मराठी कुटुंबाला मारहाण केल्याचा आरोप आहे. त्याच्यावर खडकपाडा ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. एफ आय आरची कॉपी माझ्याकडे आहे. त्याला तत्काळ निलंबित करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. पुढील कारवाई पोलीस करतील. या प्रकरणी कुणाच्याही मनात शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसांचाच आहे, होता आणि राहील. कधी कधी काही नमुने अशी चुकीची विधानं करतात, माज असल्यासारखं वा करतात, पण सरकार अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही.
भाजपचे सरकार आले म्हणून ही घटना घडली असं नाही. मराठी माणूस कुणाच्या काळात मुंबई बाहेर गेला, वसई विरारला गेला याचा शोध आपण घेण्याची गरज आहे. मराठी माणूस आज तीनशे चौरस फुटांच्या घरात राहतो. या उलट मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहतो याचाही शोध घ्यायला हवा. उत्तर प्रदेश, बिहारमधून इथं आलेले लोक आपल्यासारखेच उत्तम मराठी बोलतात, आपल्यासारखेच सण उत्सव साजरे करतात, पण त्यापैकी काही जण चुकीचे बोलतात. त्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिकला धक्का लागतो. मी त्यांना ठणकावून सांगतो की सरकार मराठी माणसांवर अन्याय होऊ देणार नाही, असं ते म्हणाले. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांचा रिपोर्टमध्ये मल्टिपल इंजुरीचा उल्लेख असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात चुकीची माहिती दिली असं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. जितेंद्र आव्हाड पुढे बोलताना म्हणाले की सोमनाथ सूर्यवंशी यांनी स्वतःला मारून घेतलं की काय? जिवंतपणी मेले म्हणूनच मल्टिपल इंजुरीचा उल्लेख करण्यात आलाय. जुन्या जखमा असत्या तर तसा उल्लेख त्यामध्ये करण्यात आला असता. माझ्याकडे रिपोर्ट आहे, तुम्हाला पाठवतो. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर कोणते गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत? वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करत आहे का? जितेंद्र आव्हाड म्हणाले, सोमनाथ सूर्यवंशी एक हुशार माणूस, त्यांचं निधन कसं झालं? मुख्यमंत्री फडणवीसांनी त्यांच्या बाबतीत गांभीर्यानं निवेदन केलं नाही. पोलिसांनी ज्या प्रकारे लोकांना मारलं ते व्हिडिओ आहेत. पोलिसांना वाचवण्याचं काम त्यांनी केलंय, पण बारा कोटी लोकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलं नाही. सोमनाथ सूर्यवंशीला कुणी मारलं हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यांनी स्वतःला मारून घेतलं का? मुख्यमंत्री फडणवीसांच्या निवेदनावर अध्यक्षांनी आम्हाला बोलू दिलं नाही. जितेंद्र आव्हाड म्हणाले, संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांच्यावर कोणते गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत? वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांना वाचवण्याचं काम हे सरकार करत आहे का? धनंजय मुंडे सरकारमध्ये आहे, तुम्ही कसली वाल्मिक कराड यांची चौकशी करता? कुणासोबत फोटो असले तरी आम्ही त्याला सोडणार नाही असं फडणवीस म्हणाले. पण आम्हाला माहिती आहे की कराडांचा फडणवीसांसोबत फोटो असले तरी त्यांचा आणि कराडांचा काही संबंध नाही. पण तुम्हाला असं म्हणायचं आहे का की धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा काही संबंध नाही? कल्याणच्या योगीधाम सोसायटीत मराठी माणसावर झालेली मारहाण आणि अन्यायाच्या घटनेची गंभीर दखल घेत महाराष्ट्र हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे. इथं कुणी मराठी माणसावर अन्याय करत असेल तर ते चालणार नाही. सभागृहात मांडण्यात आलेली माहिती तपासून मराठी माणसावर अन्याय करणारा तो अधिकारी कितीही मोठ्या बापाचा असला तरी त्याची गय केली जाणार नाही. त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मानसन्मान राज्यात ठेवला जाईल, अशा कठोर आणि रोखठोक शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभेत राज्य सरकारची भूमिका मांडली. यावेळी अजित पवार यांनी राज्यातल्या जनतेला आश्वस्त करत या प्रकरणी तातडीने कारवाई करावी असे आदेश देण्यात येतील असंही उपमुख्यमंत्री अजित पवार सभागृहात सांगितलं.
विरोधी पक्षाच्या वतीनं हा मुद्दा सभागृहात मांडण्यात आला. ठाकरे गटाचे सुनील प्रभू यांनी यासंबंधीचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर अजित पवार यांनी त्याला उत्तर दिलं आहे. कल्याण येथील योगीधाम सोसायटीत मराठी माणसाला मारहाण आणि अन्यायाची बाब पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून आमदार सुनील प्रभू यांनी विधानसभेत मांडली. त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, या सभागृहाचे सदस्य सुनील प्रभू यांनी महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय. हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. इथं कोणी मराठी माणसावर अन्याय करत असेल तर ते चालणार नाही. सभागृहात देण्यात आलेली माहिती तातडीनं तपासून मराठी माणसावर अन्याय करणारा तो अधिकारी कितीही मोठ्या बापाचा असला तरी त्याची गय केली जाणार नाही. त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. या कारवाईच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाचा मानसन्मान राज्यात ठेवला जाईल. अशाच पद्धतीनं प्रशासन वागेल याची खात्री मी सभागृहाला देतो. त्यावर या प्रकरणी तातडीनं कारवाई करण्याचे आदेशही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहात दिले. जात पात, धर्मभेद, अज्ञान, स्वार्थ टाकून देत सर्वांना समदृष्टीने पाहतो तोच खरा जाणकार होय. यासाठी स्वतःचे आत्मनिरीक्षण करणं, संतांकडून होणाऱ्या प्रबोधनाचा धांडोळा देत चुकीच्या सवयी निपटून काढत संविधानानुसार प्रामाणिकपणे चाललं पाहिजे, असं रास्व संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलंय. दरम्यान विश्वगुरुत्व म्हणजे लौकिक कार्यार्थ सत्ता स्थापन करणे नसून सर्वसमावेशकतेचे धोरण अवलंबणं आहे. जात पात धर्मभेद विसरून संतांच्या विचारसरणीनुसार समदृष्टीचा अवलंब करणं म्हणजे विश्वगुरुत्व होय, असं प्रतिपादन सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केलं. संविधानानुसार प्रामाणिकपणे चालणं, चुकीच्या सवयी निपटून काढणं, स्वतःच्या घरापासून समाजप्रबोधनाचं श्रद्धापूर्वक आचरण करणं आणि संस्कृतीचं जतन करत पुढील पिढीसमोर आदर्श ठेवणं अपेक्षित आहे. भौतिक प्रगती होत असताना नैतिक प्रगती झाल्यास विश्वगुरू भारत ही केवळ घोषणा अथवा स्वप्न राहणार नाही, तर येत्या वीस वर्षात भारत विश्वगुरुपदाला पोहोचलेला दिसेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. भारतीय स्वातंत्र्याला पूर्ण झालेली पंच्याहत्तर वर्ष जगातील सर्वात मोठी सुसूत्र सामाजिक संघटना असा लौकिक असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शंभराव्या वर्षात पदार्पण आणि सहजीवन व्याख्यानमालेची रौप्य महोत्सवाकडे वाटचाल असा त्रिवेणी संगम साधत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचे विश्वगुरू भारत या विषयावर जाहीर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. सहकार नगर क्रमांक दोन मधील फुलोरा प्ले ग्राउंड इथं आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानास पुणेकरांची अलोट गर्दी लोटली. सहजीवन व्याख्यानमालेचे अध्यक्ष Vinay Kulkarni, global strategic policy फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर अनंत भागवत यावेळी मंचावर होते.
कल्याणमध्ये मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आली ती दुर्दैवी नाही तर संतापजनक आहे. महाराष्ट्रात मराठी अमराठी जाती जातीचा जो वाद आहे तो महायुतीच्या सरकारच्या काळात वाढला आहे, असा आरोप ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांनी केलाय. आदित्य ठाकरे पुढे बोलताना म्हणाले की मराठी माणसांना सोसायटीमध्ये घरे दिली जात नाहीत. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि मग देशाची आर्थिक राजधानी. राज्यातील प्रत्येक जिल्हा हा मराठी माणसांचा आहे. आमच्या राज्यात वेगवेगळ्या राज्यातील लोक राहत आहेत, पण जर आम्हाला कोणी माज दाखवला तर मराठी तरुणांनी त्याला न्याय दिला तर पोलिसांनी मध्ये येऊ नये. आदित्य ठाकरे म्हणाले की कल्याणमधील मराठी माणसावर हत्यारानं हल्ला करण्यात आला. कोण तो शुक्ला की कोण त्याचे तोंड कुणी सुजवलं, हातपाय तोडले तर पोलिसांनी मध्ये येऊ नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी करतो की त्याला एम टी डी सी मधून बडतर्फ करत हे पार्सल जिथून आलं तिथं त्याला परत पाठवून द्या. आदित्य ठाकरे म्हणाले की महाराष्ट्रात भाजपचं सरकार येण्यापूर्वी असा वाद कधीच झाला नाही. अनेक भाषिक लोक महाराष्ट्रात गेली अनेक वर्ष राहत आहेत, पण असा प्रकार कधीच झाला नाही. गेली दोन ते अडीच वर्ष शिंदे फडणवीस यांच्या सरकारच्या काळात हे प्रकार वाढल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. आदित्य ठाकरे म्हणाले की आमच्या परंपरेत मांस मच्छी खातो. कोणी व्हेज सोसायटी करण्याचा प्रयत्न केला किंवा मराठी माणसाला घरं देण्यास नकार दिला तर त्या सोसायटीची ओसी रद्द केली पाहिजे. जर कोणी मराठी माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर महाराष्ट्र द्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जर कोणी दादागिरी करत असेल तर पोलिसांनी त्याला दांडा काय आहे हे दाखवलं पाहिजे.